संत निरंकारी मिशनमार्फत प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेच्या दुसऱ्या टप्प्याचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वच्छ जल स्वच्छ मन या आदर्श घोषवाक्यातून प्रेरणा घेत ही परियोजना अवघ्या भारतवर्षात जवळपास 1500 पेक्षा अधिक ठिकाणी 27 राज्ये व केंद्रशासित प्रदेशातील सुमारे 900 शहरांमध्ये एकाच वेळी राबवण्यात आली आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश जलसाठे सुरक्षित ठेवण्याच्या विकल्पांबाबत जनसामान्यांना जागृत करून येणाऱ्या पिढ्यांचं भवितव्य स्वस्थ राहणे हा आहे. संत निरंकारी मिशनच्या डोंबिवली परिक्षेत्रात डोंबिवली गणेश घाट, कल्याणमधील गौरीपाडा तलाव, नांदिवली तलाव, गणेश तलाव, आयरेगाव तब्बल 17हून अधिक ठिकाणी विविध जलस्रोतांवर हे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यामध्ये हजारोंच्या संख्येने निरंकारी सेवादल स्वयंसेवक, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे सदस्य व अन्य निरंकारी श्रद्धालू भक्त यांनी सहभाग घेतला.